제가 설명을 할수 있었어요. 암시했 이제 생활이 시작하제 이제 시작할 때도 평행하지. 지금 이제 지가 이제 가이시하지 이제 시작할 시사 하나 माझी आमदार जयंतराव जटाव किंवा आम्हाला सगळ्यांचे उमेदवार नारायणराव पाटील आजच्या कार्यक्रमाच्यासाठी अगत्याने या ठिकाणी उपस्थित असले लहारराव काजियाबाई होलकर यांच्या कुटुंबाचे भूषण सिंग होलकर રવિ ફાટીલ સવિતા ભોસાઈ સુવર્ણતા શિવ સંતોષ વારે વૈભવરાજે જગતાપ શે જગતાપ સંજય ફાટીલ ઘાસકર સુભાષ ભુવે શાહજીરાવ દેશુખ ઉશ્વાસ તાભી શ્રી સાવંત દેવાનંદ લાગર નવનાથ જોડ अतुल फाटील नवीनताई जाधव असलेले बाकी सगळे सहकारी आणि हजारोच्या संख्येनं भर सकाळी आजचा दिवस हे कोणती लग्नाची तीच आहे तरी तुम्ही सगळ्यांनी हा निकाल घेतला दिसतोय की आधी लग्न येतं आणि त्याच्यानंतर तर बाकीचं

मी एकदा लोकसभेच्या निवडणुकीला उभा होतो आणि त्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही मोठ्या मताने मला दिलेलं पाठवलं केंद्राची जबाबदारी मिळाली आणि जे काही करता येईल ते देशासाठी करण्याचा प्रयत्न केला कारण तालुका या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक महत्वाचा हिस्सा आहे मला आठवतंय एकेकाळी मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व हे दोन तालुक्यात होतं एक करणारा तालुका नामदेवरावजी जगताम यांच्या खाली आणि दुसरा माळशिरा तालुका स्वर्गीय शंकररावजी मोहिजे खाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष या जिल्ह्याचा कारभार या उभ्या त्यांनी केला सामान्य लोकांना संघटित केलं आणि त्यावेळेस देशाचे राज्याचे नेते कैलासी यशवंतराव चव्हाण यांच्या भातीची हमेशासाठी उभी केली मला आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कैलास शास्त्री यशवंतराव चव्हाणांच्या प्रकारने असलेल्या व्यक्ती याची जर आपण नोंद केली तर नामदेवराव जगतावांच्या नावाच्यावरती कधी खोली होत नव्हती आणि नेतृत्स स्वीकारलं तर त्याला साथ द्यायची त्याचा चौज करायची नाही ही भूमिका कर्मड तालुक्याने नेहमी घेतलेली होती आणि त्यामुळे कधी यायचं झालं त्यामुळे नामदेवांची आठवण फैल्यांदा होते की ज्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं जेराध्यक्ष सामोर आलं आणि इथे प्रगतीच्यासाठी अखंड भावनानं वैसाची भावना त्यासाठी आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे तो वारसाचा लोणाच्यासाठी जैवाचा असतील त्यांचं सहकार्य असतील त्यांनी ती भूमिका आजपर्यंत जतन करून ठेवलेली आहे त्याच्याबद्दल त्यांना आणि अंतर या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो निवडणूक विधानसभेची आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्या आधी महाराष्ट्राची स्थिती चांगली नव्हती पण लोकसभेची निवडणूक आल्याच्या नंतर आम्ही विविध पक्षाच्या नेत्यांना एकत्र केलं आणि त्याला सामोर जायचा निकाल घेतला महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागा होत्या आम्ही विरोधकांची एकेक एक एक निवडणुकीला सामोरं गेलो अठ्ठेचाळीस पैकी तुम्ही लोकांनी एकशे जागा आम्हाला लोकांच्या हजरात दिल्या आणि एक मोठा विजय देशाच्या हजारांच्या निवडणुकीमध्ये करण्याच्या संबंधीचा इतिहास तुम्ही लोकांनी घडवला होता दिल्लीमध्ये बहुमत आम्हाला मिळणार नाही आमची इच्छा होती की बहुमत मिळाव्या पण ठीक आहे नाही मिळालं तरी या राज्यातनं एक तीस खासदार हे जेथे मी निवडून दिले त्या तीस खासदारांच्या सक्तीनं आम्ही महाराष्ट्राच्या अनेक प्रशासनाची सोडवण करण्याच्यासाठी तुम्ही या खासदारांच्या सक्तीचा आम्ही आज त्या ठिकाणी उपाय करतो अनेक गोष्टी सांगता येतील शेतीवादाच्या किमतीचा प्रश्न उसाच्या किमतीचा प्रश्न बंद या कारखान्यांचा प्रश्न नव्या फ्रीजच्या तरुणांना हाताला काल मिळण्याचा प्रश्न महिलांचा सन्मान राखण्याचा प्रश्न समाजातले अनेक संख्या आहेत त्यांच्या हिताची जमरूक करण्याचा प्रश्न अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आहेत आणि देशाच्या फातळीच्या आहेत ते मानण्याच्यासाठी तुम्ही जे सगळे खासदार निवडून देई त्याच्यामध्ये धैर्यशील असतील आजूबाजूच्या राज्याचे खासदार असतील यांची सामूहिक शक्ती ती आम्हाला उभे भरते आणि त्याचं सौम्य टक्के तुम्हा लोकांच निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी साथ दिली आज काय ठीक आहे महिलांचा विचार करा आज ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांचे प्रश्न सोडवतो चांगली गोष्ट महिलांची प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची भूमिका ही मोदी साहेबांनी घेतली त्यांच्या सरकारांनी घेतली महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं की आम्ही महिलांना दर महिन्याला पंधरा रुपये देणार आणि एक बाजी नावाची ना योजना करणार म्हणजे गणतीच गोष्ट आहे पंधराशे रुपये महिलांना देणार एका बाजीनं आज महाराष्ट्रात महिलांची अवस्था काय आणि युती सरकार आहे या युती सरकारच्या काळामध्ये अशा अत्याचाराची संख्या ही प्रचंड वाढली गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किती महिलांच्यावर अत्याचार झाला याची आकडेवारी आम्ही सरकारकडनं मागितले आणि ती आकडेवारी काय सांगते दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी एवढ्या महिलांचा अत्याचार करण्यात आले याचा अर्थ दर तासाला पाच तक्रारी महिलांच्या अत्याचाराच्या या महाराष्ट्रामध्ये नोंद आहे दुसरी एक दोष आहे महाराष्ट्रात आणखी एक चिंतेची दोष आहे मुली महिला ह्या वेफ चा होणार आज त्याची माहिती घेतली महाराष्ट्राचा नंबर आज होण्याच्या होण्याच्यामध्ये सौन देशात तिसरा आहे राज्यातील लेफरचा मुली आणि महिला याची आकडेऐवजी आम्ही सरकार त्यांना वाढतील तुम्हाला आश्चर्याचा धक्का असेल की आज मी महाराष्ट्राच्या महिला आणि मुली ज्या लेफात आहेत त्यांचा आकडा चौसष्ट हजार आहे आता चौसष्ट हजार घराचं निखील बाई कुठे घराचे याचा नाही तुझी हलवा केली हे माहिती नाही घरी तर येऊ शकत नाही एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने हा लेवचा वयाचं संकट याचा अर्थ एकच आहे की स्त्रियांचं संरक्षण करण्याच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांच्याकडून हा प्रश्न सोडवला जात नाही आमच्या बहिणींचं आमच्या मुलींचं रक्षण जे सरकार करू शकत नाही त्यांना सत्यव्यवस्थेचा अधिकार नाही हा निकाल पुण्याच्या निवडणुकीवर घेतला पाहिजे आज या ठिकाणी मी येत असताना बघत होतो मोठ्या संख्येनं या सगळेला जाण्याच्यासाठी तरुणांची यादी होती अनेक तरुण ज्या ठिकाणी येत होते या समेशासाठी या तरुणांना बघितल्याच्या एका बाजूला मला आनंद होतो ती उद्या राज्याची शक्ती आहे आणि ही शक्ती आपण राज्याच्या हिताच्यासाठी वापरू शकलो तर राज्याचा चेहरा बदलण्याची ताकद या तरुणांच्या वेळे पण दुसऱ्या बाजूने मला चिंता अशी वाटते की आमच्याकडे काही चालू शाळा काढल्या कॉलेजेस काढली या शहरामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या नावानं महाविद्यालय चालू आहे तिथून विद्यार्थी शिक्षण सगळ्या महाराष्ट्रात सुविधा दिल्या आहेत आणि त्याचा फिरणा आज मुलांची शिक्षित मुलांची संख्या ही महाराष्ट्रात वाढलेली आहे त्याचा आनंद आहे त्याच्याबद्दल दुःख व्हायचं कारण नाही पण शेवटी एवढ्या मोठ्या भाग शिकली त्यांची अपेक्षा एक असते काम करायचा अधिकार द्या नोकरी द्या महाराष्ट्राच्या कानाकोहर देशाच्या कानाकोहर अर्ज घेऊन ही तरुणी हिंसे पण त्यांना काम करण्याचा अधिकार किंवा नोकरीचा अधिकार हा मिळत नाही आणि त्याचा परिणाम आज वेकाजी वाजे आज आमच्याकडे माहिती अशी आहे की राज्यामध्ये उद्योग उद्योग विभाग आणि रोजगार विभाग हे दोन विभाग आहेत सरकारचे आणि या दोन विभागाकडं बासष्ट लाख तरुणांनी नोकरीच्यासाठी नोंद केलेली आहे शिकलेल्या साठ लाष्ना या राज्यात लोक मिळू शकत नाही कशासाठी राज्य चालवायचं जे राज्य करते त्यांची जबाबदारी की या संबंधी काही ना काहीतरी करायचं पण या तरुणांच्याकडं झुंकून बघायची तयारी आजच्या राज्य कचंची नाही आणि त्यामुळे तरुणांच्या मध्ये एक फटाची निराशा ही होते आणि निरा झालेल्या तरुणाई ही शेवटी देशाच्या दृष्टीनं चिंताजनक स्थिती तयार करते आणि त्यामुळं जो तुमच्या आत्याला काम देऊ शकत नाही त्या लोकांच्या आता त्यावर सत्ता द्यायची नाही उद्याला या तरुण तरुणधुरीला काम द्यायचा अधिकार हा दिला पाहिजे आणि त्यासाठी फावलं तातली पाहिजे ते सांग अतिशय महत्वाचा आहे आणि तो थोडा लोकांचा आहे शेतकरी समाज आज काय चित्र दिसत आज चित्र असं दिसतंय की शेतकऱ्यांच्या मध्ये आत्महत्या वाढल्या किती आमदार मध्यंतरी आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला आज गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जीव दिला जीव देणं काही साधी नसत घर उद्वस्त होत अनेक संख्याच्या घरी येतात हे असताना सुद्धा शेतकरी जीव देतो कशामुळे खोलामध्ये गेल्यानंतर कस यवस्थ दिल्या एखादी जीव दिला, दिला, दिला। शेतकरी कुटुंबात होता मी स्वतःला उद्या यवतमाळला गेलो ज्याच्या घरात जीव दिला होता त्याच्या घरची चौकशी केली त्याची वायको होती एक मुलगा होता एक मुलगी होती मुलगीचं लग्न ठरलं होतं मुलगा शिकत होता त्या वाऊलीला मी विचारलं की तुझ्या माणसाने जीव का दिला हृदय त्यावेळे तिने सांगितलं की आमच्या भागामध्ये दोनच फिट आहेत एक काफूस आणि दुसरं सोयाबीन कापूस आणि सोयाबीनसाठी माझ्या बालकानी सारखाच क्षेत्र वाजवलं काढलं त्यासाठी लील आणलं खा औषध आणली त्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं सारखं फी काल अतिवृष्टी झाली सगळं फीक नष्ट झालं फीक नष्ट झालं डसक्याच कर्ज डोक्यात दुसऱ्या वर्षी लालकांनी लँड पैसे देत नव्हते कारण तो थग राखी झाला सोसायटी पैसे देत नव्हते त्याचं कारण थग राखी अत्यंत काय करावं तो खासगी सावकारा करत गेला आणि सावकाराकडनं कर्ज घेतलं पुन्हा सहाय्य करायचं ते आणि परिणाम काय झाला そのやさとひいかねえ、あんたはしわれ。られなわせ、ロックフェッツと、と、ロックフェッツは、あんたはさをひいくするささえ。でさえおざわでほとんど、さおかやさけんで、げてきょよどうにかず、ただいしありません。さよくわきざるいしありません。わんのりぐんとのただいしさけない。あんや、せいじはした एक दिवशी सावकारांनी तळा लागला माझे पैसे ताड तो देऊ शकलो त्याच्या घरातली वांडी कोणी बाहेर काढली त्या ग्रस्तावर ते सहन लागले मुलीचं लग्न ठरले फावणे येणार आहेत आणि त्यांच्यासमोर घरातली वांडी बाहेर काढणं की आमच्या सन्मानाच्या दृष्टीने अतिशय वाईट दिवस आहे ते तेव्हा सहन झाले नाही दुसऱ्या जीव बाजारात जेव्हा इंजिनची वाटली घेतली राता भाता आणि झी देऊन टाकला शेतकरी जीव असा देतो काहीतरी खाणार नाही त्याची शेती उज्वस्त व्हायला त्याच्या डोक्याचा कर्ज फेडण्याची झाली नाही या आज शेतकरी आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार लोक वीस हजार शेतकरी आतात याचा अर्थ खर्चांनी शेतकऱ्यांच्या फसव हवं त्याचं लक्ष दिलं नाही हाच त्याचा निष्कर्ष आहे आणि आश्वास शेतकऱ्यांची थांबवायची असते महिलांची अत्याचार थांबवायची असते तरुणांच्या हाताला ताणून द्यायचं असेल तर राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये हो वदल केला पाहिजे तो बदल कसा करायचा उद्या केला विस्तार केला मग त्याचा अधिकार तुम्हाला सगळ्यांना मिळेल आणि तो अधिकार मिळवण्याच्या नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही मतदार केंद्रात राहणे आणि जी मतमतिका तुमच्या समोर असेल ती आज हा शेतकरी असेल महिला असेल सर असेल यांच्या भासांची सोड करण्याची ताकद नारा विकास आघाडी या संघाची संघटनेचा आहे आणि या संघाच्या वतीनं या उत्सळगार संघामध्ये आम्ही सगळ्यांनी नाराज भासांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे त्यांच्या उमेदवारीच्या समोर त्यांच्या निश्चिन्ह शेतकरी त्याच्यासमोरचं वचन द्यावा लहमत द्या तुम्ही राज्याचा लहमत आम्हा लोकांच्या हातावर दिली तर मी तुम्हाला खात्री देतो की या प्रश्नाच्या सोडवणूक करण्याच्यासाठी साठी आम्ही लोकसत्तेचा वापर करू मी जर सत्ता हातात घेतली नाही अनेक वेळा तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली मी देशाचा कृती मंत्री झालो आणि त्यावेळेला शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न होता त्याचा सुटका करण्याच्यासाठी सत्तर हजार कृषीचा कर्ज लाभ करून टाकले आणि इतरच नाही नंतरच्या काळामध्ये कर्जाला ही कर्जाला व्याजाचा दर बारा टक्के होता तो सहा साठ टक्क्यावरला तो तीन टक्क्यावर वाढला आणि जिथे जिल्हा बँका चालू आहेत त्या बँकांना सांगून काही दिले आहेत तो शून्य टक्क्यावर दृष्टी असते लोकांचं जे असं तर संकटातून बाहेर मार्ग निघू शकतो पण आज ज्यांचे आता सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील त्यांचे सहकारी असतील त्यांना कमी किंमत शेतकऱ्याची नाही त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची नाही फक्त टीका ठेवली करणं एवढंच काम करणाऱ्या लोकांना तुमच्या प्रश्नाच्या सवलतीची असता नाही ज्यांना तुमच्यावर देव असता नाही त्यांच्या आम्हालाही असता नाही आम्ही तुला हो द्यायला सुरू करणार नाही मत जोगा तुला देणार नाही हा निकाल तुला घ्यावा अनेक गोष्टी सांगता येतील स्थानिक गोष्ट आहेत गोष्टी कारखाने ते लाईनिल कसे लावायचे हा प्रश्न आहे कुल लैन ओळख पाणी सोडणं आणि सीना नदीवर झोभावणं ठीक आहे आहे आमच्या आधी आज इथे जे आमदार आहेत शेजारचे जे आमदार आहेत त्यांना अनेक वर्ष आम्ही लोकांनी मदत केली लोकांचा प्रश्न शोधू असा शब्द दिला प्रामाणिक फळानं धंदाच्या राहू असं सांगितलं गेलं आज कुठं गायब झालेच करत नाही या लोकांनी शब्द त्यांनी दिला होता पाणी सोडण्याच्या संबंधी शब्द दिला होता आणि लोक मला सांगतात की हा शब्द खुला केलाय अरे लोकांच्या असो लोकांना शब्द देतो त्याची किंमत केली जात नाही त्यांनी लस अधिकार गमावलेला आहे त्यांना मी त्यांनाचा जोगाव देणार नाही हा निकांत वाढ घेतला आणि हे सांगावं लागणार ठीक आहे तुम्ही तुमची कालखानी वाजवली माझी काही तक्रार नाही मी तर ज्या काळात या जिल्ह्याचा समृद्ध मंत्री होतो त्या वर्ष वाजे देखावता जास्तीत जास्त पैसे मग महनदादा सांगतील किंवा सहकारी सांगतील त्यांना मी दिलं हा महाराष्ट्राच्या रेकॉर्ड हिस्सा आहे कुठलेही काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हाला सगळ्यांच्या हिताची जपयूक प्रामाणिकपणे करतात असे एक सवल माझ्या सरकारचा होता पण नंतरच्या काळामध्ये लक्षात झालं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही गावच्या लोकांच्यासाठी नाही मग तो असेल तो वारा असेल तिथल्या जनतेच्यासाठी नाही जे काही करायचं ते भल्यांदा अफल्याहीच स्वतःचा स्वार्थ याशिवाय दुसऱ्या गोष्टीकडून लक्ष दिलेला नाही आणि जो स्वतःच्या स्वार्थाचा विचारतो तो त्यांना आपल्याला येतक तिथे सहकार्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्यासाठी आतापर्यंत कौतुक झाले ते खूप झालं आता या निवडणुकीमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या भागाचा निर्धारण निर्णय हा उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो अनेक छोटे विचार असते आज विजय सामक याचा मार्ग काढावा लागेल एकत्र असावं लागेल नारायण आव्हाला निवडून द्या उद्याच्या निवडणुकीवर आदेशा नंतर नारायण न घेतो धैर्यशील व न घेतो बाकीचे महाविकास जे कुठे आमदार निवडून येतील त्यांना बरोबर घेतो मी स्वतः त्यांच्यावर बसतो अधिकाऱ्यांना बरोबर अनन पैसे तजिनेचच काय हे आनंद लक्ष बीचा काही दिसून की तुमचं हसत्याची सौंदर्य कायची ताकत आणि सगळ्याच्या وجه टोची ताकत आणि शक्ती नारायण अल्लाहचा वरत आयोtheta सेंशनल जय करा यज्याच्या किंचंदच आणि फुसच्या सगळ्यांना जाण्याचा सती हरण येतो जय हिंद जय